नमस्ते बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? अंगत पंगत करता का तुम्ही कधी? आम्ही तर करतो बाबा, तुम्ही करणार का? आमची अंगत पंगत कशी आहे ती या बरं बघा. वेदांगची आहे पुरणपोळी, वेदांगची आहे पुरणपोळी. विरागच्या म्हैसूरला सुरेख जाळी, विरागच्या म्हैसूरला सुरेख जाळी. शार्दूलच्या लाडूला बेदाणा छान, शार्दूलच्या लाडूला बेदाणा छान. अनारशाच्या चवीने हरपले भान, अनारशाच्या चवीने हरपले भान. प्रशांतने आणली जिलेबी गोड, प्रशांतने आणली जिलेबी गोड. अनंतच्या चकलीला नाहीच तोड, अनंतच्या चकलीला नाहीच तोड. शर्वरीने केली पाणीपुरी, शर्वरीने केली पाणीपुरी. कीर्तेशला हवी श्रीखंडपुरी, कीर्तेशला हवी श्रीखंडपुरी. आत्याने केला खमंग डोसा, आत्याने केला खमंग डोसा. सगळेजण जेवायला बसा, आता सगळेजण जेवायला बसा. कशी वाटली मित्रांनो अंगत पंगत? तुम्हाला जर ही अंगत पंगत आवडली तर या चॅनेलला जरूर तुमच्या प्रतिक्रिया कळवा.
धन्यवाद.
धन्यवाद.